नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
स्पीड म्हणायला लावायची एका मुलाला, शेवटी ते म्हणतो गीता गीता त्यागी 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 शब्द येतो. आणि तसं तुमचं या मराठा आरक्षणसाठी त्याग आहे तुमच्या नामाप्रमाणे. नसता आज परिस्थिती मात्र वेगळी आहे. आमचे नाव वेगळं आहे, कर्म वेगळे आहेत. आमचे नाव आहे गंगाधर, आंघोळ नाही महिनाभर. नाव ठेवलं विद्याधर, शाळेत एक महिना गैरहजर. नाव ठेवलं शांताबाई आणि सकाळी भांडण आणल्याशिवाय राहत नाही. ही परिस्थिती आमची आज आहे. आज मला एक म्हणायचं आहे की एक छत्रपती शिव आमच्याला एक इतिहास होता आप्पा, आपल्याला लक्षात घ्या. एक छोटासा धडा होता, कुणासाठी? बाळासाठी. ती हिरकणी राजवाडे बंद असताना बाळासाठी मात्र कंगन कंगन चढत गेली आणि आमच्या बाळासाठी, आमच्या बाळासाठी आम्हाला इथं दोन मिनिटं त्यांचं कौतुक ऐकण्यासाठी वेळ नाही. अरे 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 अरे, काय म्हणावं पडेल या पालकाला. अरे तुमच्या कुणासाठी, तुमच्या मुलासाठी आम्हाला वेळ नाही. आम्हाला वेळ आहे लोकांसाठी, बाळासाठी नाही. आणि म्हणून आज मात्र आम्हाला एक म्हणायचं आहे, किती वेळ आहे हो, म्हणावं लागल की जुबान कडवी सही, जुबान कडवी दिल साफ रखता हूं, कौन किसके हालत किस हालत में बदल गया सबका हिसाब रखता हूं. बिन पगारीन फुला दी गई. आधीच नाही वाट्यावर बसले की यांना असं केलं, त्यांना तसं केलं आणि आमच्या मागे लय काम आहे. आज पुन्हा मला एक स्वाभिमानाची गोष्ट वाटली. ताई, नावामध्ये खूप मात्र अभिमान. दळवी साहेब आणि आम्ही आम्ही जवळचे मित्र आहे बरं का. एक दिवस आम्ही ते सिरसगाव मंडपला गेलो. म्हणजे नाव लक्ष म्हणा, पण खरोखरच शाळेवर लक्ष आहे शिंदे सर, नावाप्रमाणे. आम्ही गेलो आणि साहेबांना मोबाईल बघितला तर तिथे एक शिक्षक थोडेसे मोबाईल काहीतरी फिरवत होते. आम्हाला सांगितलं की नाही नाही महात्मा, आपल्याला इकडे गाडी वळवायची आहे. बघा ते विणतात मात्र चौकडं समाजसेवेमध्ये, पण लक्ष कुठं आहे? शाळेवर आहे. आणि म्हणून आज आपल्या गावाला एवढं मोठं वैभव निर्माण दळवी साहेबांनी करून दिलं की महाराष्ट्राच्या इतिहासाच्या नकाशावरती वाडी बुद्रुक हे गाव आणण्याचं काम केलं. कुणी म्हणतो कोणती वाडी हो, आपली जवाहर माध्यमिक दळवी साहेबाची का? दुसरं एक नाव आहे कौतिक आप्पा, तुम्ही बी चांगलं काम केलं समाजसेवेतून. कुणाला बी जर विचारलं कोणती गणपती, कोणती वाडी हो, पावन गणपतीची वाडी.
हे दोन मात्र पैलू आहे आणि हे दोन मात्र आता विचार विचार करायचा आहे. धार्मिक स्थळातून आपलं गाव पुढं आलं आणि शैक्षणिक क्षेत्रातून आपलं गाव दळवी साहेबांनी पुढे आणण्याचं काम केलं. आम्ही भक्ती करताना रामदास स्वामीचा श्लोक मला एका मुलाने म्हणून दाखवला. जनी असा सर्व सुखी कोण आहे विचारे मना तूच शोधोनी पाहे, मना त्वाचिरे पूर्व संचित केले तयासारखे गडे भोगणे प्राप्त झाले. खरोखर आहे का सर? पण आमच्या बहिणाबाई चौधरी काय म्हणतात? अरे जनी असा सर्व सुखी एक आहे, मना तूच शोधून पाहे, मना त्वाचिरे ज्ञान प्रक्षळले तयासारखे सौख्य प्राप्त झाले. की तू या शाळेमध्ये जर तू जर किती विद्या प्रश्न करशील तर तुला तसे दिवस येतील. आज मात्र तरुण विद्यार्थ्यांना माझं आव्हान आहे की सोळावे वर्ष धोक्याचं का मोक्याचं? हा, कशाचं? मोक्याचं. आणि आमचे जुने म्हणतात सोळा वर्ष धोक्याचं. छत्रपती शिवाजी महाराजांना सोळाव्या वर्षी शपथ घेतली, ज्ञानेश्वर महाराजांना सोळाव्या वर्षीच ज्ञानेश्वरी लिहिली. पण आम्हाला कधी कळाल? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना संदेश दिला, बापाचं कर्तव्य काय आहे? बापाने मुलगा नाही शिकवला तो पापास भागीदार झाला. ग्रामगीतेमध्ये लिहिलेलं आहे. आणि म्हणून मग तुम्हाला आम्हाला विनंती आहे, पालकाला सुद्धा विनंती आहे की बाबा रे आपण काय करतो हे मात्र एक कार्यक्रम राबवला बा, खूप छान, माझ्या मनातलं वावर आहे, हे भाषण नाही व्यसनावरती. मला म्हणायचं आज व्यसनावरती एक मला असं वाटवलं की बीडी पीना मित्रो धंदा, बीडी पीना मित्रो धंदा खोटा है आणि सिगारेट पीने वाले को माचिस का तोटा है. सिगरेट पीने वाले कधीच पेट घेणार नाही. गंदगी पसंद हो तो जर्दा खाना सीख ले, अरे भीख अगर मागी नहीं तो बीडी पीना सीख ले. ही परिस्थिती आहे. आणि म्हणून मित्र तुम्हाला माझं आव्हान आहे, मला तळमळ आहे की दळवी साहेबांना अरे काय सांगावं तुम्हाला, आम्ही कुठेही जातो तर मात्र दळवी साहेब झाडाबद्दल सांगतात, वृक्षारोपण तळमळ आहे. गुरुकुल आश्रमाच्या शाळेमध्ये आम्ही गेलो, आम्हाला आनंद भारून आला. अरे तुमच्यासारखे विद्यार्थी मात्र तिथं आज तयार होतात. एक मंदिर बांधलं तर एकच पुजारी पोट भरेल, हजारो लोक पेटीमध्ये दान टाकतील गणपत दादा. पण एक विद्यालय जर बांधलं तर हजारो मात्र इथे विद्यार्थी रोजगार तयार होईल. हा गाडगे बाबाचा संकेत होता. आणि म्हणून मला सांगायचं की आजच्या काळामध्ये प्रबोधनकार ठाकरे साहेबांचं पुस्तक मुलांच्या हातात द्या, त्यांना हिंदू धर्म कळेल कशाला हिंदू धर्म म्हणतात. अरे भक्ती कशी करावी हे गाडगे बाबांचं मात्र पुस्तक द्या, महात्मा ज्योतिबा फुलेचं द्या, सावित्रीबाईचं द्या. आणि हे महापुरुषांचं तत्व जोपर्यंत या मुलामध्ये आज रोमा रोमामध्ये आपण पेरत नाही तोपर्यंत खऱ्या प्रेरणाला मात्र आपण सुरुवात होत नाही. बुवाबाजी अंधश्रद्धा याच्यामध्ये आपण भरगटलो आहे.
सर मला एक आता वेळ नाही पण सांगतो तुम्हाला, ही ताईसारखी मुलगी शिकलेली होती, नवीनच लग्न झालं, पण सासूबाई बिचारी श्रद्धावान होती. श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. आणि आता सासूबाईनं सांगितलं की बाई तू घरात नवीन आलेली आहे आणि माझे गुरु बाबा आहेत, पंढरपूरला काय चाललं ते तिला दिसतोय. आणि असंच मात्र ती मात्र सूनबाई मात्र शिकलेली होती, विज्ञानवादी होती. तिनं तिच्या पतीला आणि महाराजला गणपताला जेवण खाऊ घातलं. आणि जेवण वाढताना ताई काय प्रकार केला, खाली मात्र महाराजला जे महाराजला जे ताट वाढलं त्याच्यामध्ये खाली भजे टाकले आणि वरून तांदळाचा भात टाकला. आणि तिच्या पतीला जे जेवण दिलं खाली भात टाकला, वरून भजे टाकले. सासूबाई म्हणायला लागली की बाबा की आगा आगा असं काय, आपल्या बाबाला तू भजे दिलेच नाही. म्हणे दिले. म्हणे असं कसं म्हणते, म्हणे तू भजेच नाही. बाबा म्हणतात नाही नाही, मुलगी नवीन आहे, चुकलं असेल. त्यावेळेला मात्र ती शिकलेली सुनबाई म्हणते, सासूबाई अरे पंढरपूरचं कुत्रे मात्र तिथं देवाचा निवद खातोय, ते जर तुमच्या बाबाला दिसतंय तर ताटात त्या भाताखालचे भजे का दिसत नाही? आणि तुम्ही आम्ही कुठेही बुवाबाजीच्या नादी लागलोय. त्या दिवशी महाराजांनी सांगितलंय, संत तुकाराम महाराज सांगतात की बजनाग बचनाग धरुणी खाती तोळा तोळा न देखावे पावे डोळा. हा आमचा अध्यात्म आहे. अरे विषारी वनस्पती आहे, कणकण जर कधी खाल्लं तर मात्र ती तोळ्यानं पचवता येते. पुढे ते म्हणतात की धरुणी या भुजंगाती देखणे डोळे कापती. साप साप मात्र मोठा आहे, पण आमचा सर्पमित्र त्याला प्रॅक्टिसनं अलगद पकडून घेतो. तसा मात्र असाध्य ते साध्य करशी सायास अभ्यास तुका म्हणे. आणि म्हणून तुम्हाला मला विनंती आहे, अभ्यास करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मात्र तीन सूत्र आपल्याला दिलेले आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. दुसरा मात्र एक पुनः मंत्र दिलेला आहे की स्थलांतर, वेषांतर, नामांतर या तीन गोष्टी करा. आणि भावनेच्या भरामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्ही खूप ज्ञानवान आहात, खूप मात्र हुशार आहात. आणि माझ्याकडून भावनेच्या वगैरेमध्ये मी एक ज्ञानी नाही, पंडित नाही, पण तुमच्या मात्र एक चरणाची धूळ आहे आणि धुळीचा कण आहे. तुम्ही मला माफ करसाल अशी मला अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.